नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. बघा शेतकरी मित्रांनो, तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कारण या ठिकाणी अवकालेले आठशे क्विंटल जास्तीत दर चार हजार सातशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे रिसोड वाशिम या ठिकाणी अवकालेले सहाशे पंच्याहत्तर क्विंटल जास्तीत दर सात चार हजार सातशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे मानोरा या ठिकाणी अवकालेले एकशे छत्तीस क्विंटल जास्तीत दर चार हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे लातूर या ठिकाणी अवकालेले चार हजार तीनशे सत्तेचाळीस क्विंटल जास्तीत दर चार हजार सहाशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे बघा चार हजार पाचशे साठ रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन.